ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर हे आमचं गावाजवळ हा डोंगर आहे मित्रांनो. काही झाडं लागवड केलेली आहेत, तर काही बऱ्यापैकी व्यवस्थित वाढलेले आहे. तुम्ही बॅकरूमला तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर काही काही मस्त झालेले आहेत झाडं. आणि परत याचा चारा गवत, हिरवं गवत पण लई भारी उगलेलं आहे मित्रांनो. जेणेकरून आपलं आपण बैल असो किंवा बकरी असो, त्यांना आपण कापून आता त्यांना घेऊन घालू शकतो घरी जाऊन. तर अशा पद्धतीने आपल्या जंगलातली काही झाडं असं मोठं झालेले आहे मित्रांनो. तर बऱ्यापैकी झाडं वाढलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. असा डोंगर आहे, गावाशेजारी डोंगर आहे मित्रांनो. तर लई छान असं हिरवंगार वातावरण झालेलं आहे. फिरायला जावं असं वाटतं, पण आपल्याला कामाकामात वेळ भेटत नाही मित्रांनो, म्हणून ते राहून गेलेले आहे. तर आपण एका दिवशी निवांत वेळ काढून जाणार आहे पाहायला. तर असं पद्धतीने काही झाडं लई भारी झालेले मित्रांनो. हे सागचं झाड आहे. असं वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लागवड केलेले, काही बऱ्यापैकी एकदम भारी मोठे झालेले आहेत. बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत असेल. आणि काही काही असे मोठे झालेले आहेत, जे पूर्वीच्या काळातले होते ते झाडं, ते पण लय भारी झालेले आहेत. हा असं लय उंच डोंगर आहे. असं पद्धतीने खूप काही झाडं आहे मित्रांनो. तर हा जंगल व्यवस्थित बऱ्यापैकी आता झाडं झालेले आहे. जेवढं झाडं असलं तेवढं चांगलं असतं. झाडापासून आपल्याला लय काय भेटतं मित्रांनो. आपल्या झाडापासून आपल्याला ऑक्सिजन वगैरे भेटतो, म्हणून आपण झाडं तोडले नाही पाहिजे. जास्तीत जास्त झाडाला लागवड केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला झाडापासून सावली पण मिळते आणि ऑक्सिजन पण मिळते. आणि उन्हाळ्यात आपण त्याच्यात खाली व्यवस्थित बसतो आणि गारगार हवेत आपण बसतो मित्रांनो. म्हणून आपण झाडं लागवड केलेले पाहिजे. अशा पद्धतीने आपला हा डोंगर आहे, तर त्याला व्यवस्थित झाडं आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित झाडं लागवड केलेली आहेत, तर ते व्यवस्थित जगून गेलेले मित्रांनो, पाणी पाऊस चांगला असल्यामुळे. तर अशा पद्धतीने झाडं आहेत आपल्या डोंगराला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला एकदा नक्की विजिट करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय मित्रांनो.